महत्त्वाची बातमी लातूरमधून. लातूरमध्ये राष्ट्रवादीच्या शिवस्वराज्य यात्रेदरम्यान मराठा आंदोलक आक्रमक झाले. सुप्रिया सुळेंचं भाषण सुरू असतानाच मराठा आंदोलक थेट मंचावर पोहोचले आणि मराठा आरक्षणावर भूमिका स्पष्ट करा अशी मागणी त्यांनी सुप्रिया सुळेंकडे केली. लातूरच्या अहमदपूरमधल्या सभेमधली ही घटना आहे. याआधी सुद्धा लातूर दौऱ्यामध्ये निलंग्यात आलेल्या असताना सुप्रिया सुळे यांचा ताफा मराठा आंदोलकांनी अडवला होता आणि आता अहमदपूरमधल्या सभेमध्ये सुद्धा मराठा आंदोलक हे थेट मंचावर पोहोचलेले आहेत. आपण याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी सुनील कांबळे यांच्याकडून. सुनील, आज लातूरचा सुप्रिया सुळेंचा दौरा चांगलाच गाजलेला दिसून येत आहे. मराठा आंदोलकांनी निलंग्यानंतर अहमदपूरमध्ये देखील त्यांना थेट जाब विचारला. काय अधिक माहिती, सध्या काय घडतंय?
नक्कीच हेमाली, आपण जर पाहिलं की शिवस्वराज्य या यात्रेच्या निमित्तानं सुप्रिया सुळे या लातूर दौऱ्यावरती आहेत. त्यांनी लातूरमध्ये निलंगा या, या ठिकाणी आल्याच्या नंतर मराठा बांधवांनी त्यांना एक निवेदन दिलं आणि मराठा समाजाबद्दलची जी तुमची भूमिका आहे ती स्पष्ट करा आणि मराठा समाजाला जे आरक्षण ओबीसी मधून पाहिजे त्या आरक्षणासाठी प्रयत्न करा, अशा एक आशयाचं एक निवेदन मराठा बांधवाकडून देण्यात आलं होतं. मात्र ते झाल्याच्या नंतर आता अहमदपूरमध्ये सभा सुरू असताना मराठा आंदोलकांनी चक्क स्टेजवर जाऊन सुप्रियाताई सुळे यांना जे आहे ते निवेदन दिलेलं आहे आणि समाजाबद्दलची तुमची भूमिका स्पष्ट करा असेही ते निवेदनातून आणि कार्यकर्त्यांनीही केलेलं आहे.
हम्म.
त्याचबरोबर सुरुवातीला ज्यावेळेस सभेच्या ठिकाणी जात असताना मराठा जी समाज बांधव आहेत त्यांना पोलिसांकडून अडवण्यात आलं, स्टेजवर जाऊ दिलं जात नव्हतं. मात्र शाब्दिक बाचाबाची पदाधिकारी आणि जे पोलीस आहेत त्यांच्यामध्ये झालेली होती. त्यानंतर स्टेजवर जे पदाधिकारी आहेत ते मराठा बांधवाचे ते पोहोचले आणि त्यांनी भाषण सुरू असताना ते भाषण थांबवलं आणि निवेदन दिलं. हेमाली,
नक्की यावेळी सुप्रिया सुळेंनी त्यांना काय प्रतिक्रिया दिली आहे किंवा त्यांच्या मागणीवर सुप्रिया सुळेंनी काय म्हटलंय?
नक्कीच सुप्रिया सुळे यांचं जे म्हणणं आहे की कोणत्याही प्रश्नावरती मी कधीही बोलायला तयार आहे. मराठा समाजाचे प्रश्न असतील किंवा धनगर समाजाचे प्रश्न असतील किंवा इतर समाजाचे जे आरक्षणासंदर्भातले जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांवर मी कधीही बोलायला तयार आहे. त्यामुळं मी चर्चेसाठी कधीही तयार आहे अशी जी प्रतिक्रिया आहे त्यांनी मराठा बांधवांना दिलेली आहे.
हम्म नक्की सुनील, असेच संपर्कात राहा.
हेमाली.
नक्की नेमकं या अहमदपूरमधल्या सभेदरम्यान स्टेजवर नेमकं काय घडलं ते आपण पाहूया.
मी तुमची दिल मी ह्यांना स्टेजवर येऊ दिलं नाही म्हणून मनापासून दिलगिरी व्यक्त करते. मी मनापासून यांची दिलगिरी व्यक्त करते की यांना आणू वरती येऊन दिलं नाही. तुम यांचा सगळा मान सन्मान मी स्वतः करीन.
माईकवर बोला, माईकवर.
लातूरच्या अहमदपूरमधल्या सभेतली ही घटना आपण पाहतो आहोत. अहमदपूरमध्ये Supriya Sule या मंचावर भाषण करत असतानाच मराठा आंदोलक मंचावर येऊ पाहत होते. त्यांना सुरक्षा रक्षकांनी थांबवल्यानंतर मराठा आंदोलक आणखी आक्रमक झाले आणि त्यानंतर ते स्टेजवर आल्यानंतर त्यांनी सुप्रिया सुळेंकडे आपलं निवेदन सोपवलेलं आहे. सुनील कांबळे, आपल्याला धन्यवाद या संपूर्ण माहितीबद्दल.